नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुंभ राशीच्या लोकांसाठी एप्रिल दोन हजार पंचवीस हे एका मोठ्या संक्रमणाचं आणि कठोर परीक्षणाचा महिना ठरेल. या राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिन्यामध्ये अशा ज्या काही घटना घडणार आहेत त्यांच्या गोड इतका खोलवर आहे की ते या राशीच्या लोकांच्या जीवनाचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. जर तुम्हाला मी आज एप्रिल महिना लागताच कुंभ राशीच्या जीवनात घडणाऱ्या पाच विशेष तसेच चमत्कारिक घटनांची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यातून तुम्ही वाचू शकणार नाही, कारण हे कर्मफल आणि ग्रहांचे गुणकार्य आहेत. त्यामुळे तुम्ही मी सांगते ते उपाय करून पहा. आता पहिली चमत्कारिक घटना आहे ती म्हणजे तुमचं अचानक आर्थिक स्तोत्र बंद होणे किंवा तुमच्यावर खर्चाचा बोजा वाढणे. मित्रांनो, एप्रिल महिना चालू होताच कुंभ राशीच्या लोकांसाठी हा महिना आर्थिक तंगीचा जाणवू शकतो. तसेच तुम्हाला आर्थिक अडचणी येऊ शकतात. तुम्ही एखादा प्रकल्प करत असाल तर त्यात नुकसान होऊ शकतो किंवा काही बँकेचे व्यवहार, गुंतवणुकीचे चुकीचे निर्णय होऊ शकतात. तर तुम्ही एखादा व्यवहार करताना त्यांच्या कायदेशीर बाजू नीट तपासून पहा किंवा एखाद्या वकिलाला दाखवा. तुमच्या नित्यनेमाच्या खर्चात अचानक वाढ होईल. मग ते वाढ कुठल्याही प्रकारे होऊ शकते. म्हणजे तुमच्या घरात कुणी आजारी पडले तर हॉस्पिटल बिल, दोन्ही कर्ज फेड यातून तुम्ही सर्व प्रयत्न करूनही पैसा तुम्हाला सावरता येत नाही. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती आणि तुमची मानसिक परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तुमचे व्यवहार काटकसरीने करा. आता दुसरी घटना म्हणजे तुमच्या नातेसंबंधातील व्यवहार. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात चंद्र राहूचा अशोक दृष्टिकोन भावनांमध्ये अडथळा निर्माण करेल. तुमचं एखाद्या जवळच्या व्यक्तीशी असलेलं नातं तुटण्याच्या मार्गावर पोहोचेल. किरकोळ कारणावरून वाद होतील. तुम्ही अत्यंत जवळच्या व्यक्तीशी नातं तोडण्याचा प्रयत्न करा, तेही एखाद्या क्षुल्लक गोष्टीवरून. तसेच एखादा जुना मित्र, जोडीदार किंवा कुटुंबातील सदस्यांबरोबर वाद उफाळून येईल. त्यामुळे तुमच्या मनात अस्वस्थता, अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. बरं संवाद करून सुद्धा तोडगा निघणार नाही. त्यामुळे तुम्ही भावनिक होऊन दुःखी व्हाल. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात आत्मपरीक्षण करा. तिसरी घटना आहे ती म्हणजे तुम्ही करत असेल त्या कार्यक्षेत्रात किंवा कामाच्या ठिकाणी झालेली स्पर्धा. एप्रिलच्या महिन्याच्या मध्यावर मंगळ शनी युती तणावपूर्ण होईल. त्यामुळे जे नोकरी करत असतील त्यांच्यावर वरिष्ठांचा दबाव असेल. सहकाऱ्यांकडून स्पर्धा निर्माण होईल. त्यांच्याकडून तुमच्यावर कटकारस्थानं होतील. तसेच मार्च महिना संपून एप्रिल महिन्यातील प्रमोशनचे योग्य वेळी तुमचं नाव अचानक स्पर्धेतून बाहेर काढले जाईल. तसेच तुम्ही एखादा प्रोजेक्ट करत असाल तर त्यातून तुम्हाला बाहेर काढले जाईल. त्यामुळे तुम्ही फक्त संयम गमावू नका. थोडा संयम ठेवा. शांत राहिल्यास तुम्हाला दीर्घकालीन फायदा होईल आणि हे दिवस गेल्यानंतर तुमची इन्क्रीमेंट नक्कीच होईल.
आता चौथी आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे तुमचे आरोग्य. तुमच्या आरोग्यात एप्रिल महिन्यात अचानक अस्वस्थता जाणवेल. तुमचा जुना पुराणा कोणता तरी आजार परत उफाळून येईल, कारण चंद्र केतू युती मानसिक आणि शारीरिक दोन्ही थकवा जाणवतो. तुमचा रक्तदाब, डोकेदुखी, मूळव्याध असे जुनाट आजार पुन्हा डोके वर काढतील. पचनशक्तीचे विकार होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला कधीकधी अचानक शस्त्रक्रियेची सुद्धा वेळ येऊ शकते. त्यामुळे तुम्ही तुमचा आरोग्य विमा काढून घ्या. तसेच तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरबरोबर या विषयावर चर्चा करा. जर लक्षणे दिसत असतील तर अजिबात दुर्लक्ष करू नका. प्राणायाम, योगा यावरती भर द्या. पाचवी आणि शेवटची चमत्कारिक घटना आहे ती म्हणजे सामाजिक प्रतिष्ठा. समाजात किंवा कामाच्या ठिकाणी तुमच्याबद्दल एप्रिल महिन्यामध्ये चुकीच्या गोष्टी पसरवू शकतात. तुमच्यावर टीका होऊ शकते. तुमची बदनामी होण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही कोर्ट, कचेरी किंवा फायदेशीर केस प्रसंगात अडकू शकता. तुम्ही चुकीचे नाही, परंतु लोक तुम्हाला चुकीचे ठरवू शकतात. त्यामुळे तुम्ही आजूबाजूच्या लोकांवर सहज विश्वास ठेवू शकता. तुम्ही शांतता राखा, वेळ सर्व काही स्पष्ट करेल. तुमची मानहानी टाळा आणि तुम्हाला परत सन्मान मिळेल. फक्त तुम्ही शांत राहा. तसेच वैवाहिक आयुष्यात तुम्ही तुमच्या जोडीदारासमोर प्रामाणिक राहा. जे विवाहासाठी तयारी करत आहे त्यांच्यासाठी अचानक मध्येच अडथळे निर्माण होऊ शकतात. विवाहित लोकांमध्ये संशय आणि अहंकार होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जितकं नातं जपायचे तितकं जपायचा प्रयत्न करा. या सर्व चमत्कारी घटना तुम्हाला खोट्या वाटत असेल, परंतु तुम्ही एप्रिल महिना उजाडला हे कमेंट करून मला सांगा की ह्या घटना घडणार म्हणजे घडणारच. कारण शनी मीनमध्ये आणि कुंभाच्या द्वितीय भावात शनी कर्माचे बंधन वाढवतो. मीन राशीत असला तरी हे बंधन मूल्य आणि धनभाव यांच्याशी निगडीत आहे. हे कर्माचे प्रबळ फळ आहे जे कोणीच टाळू शकत नाही. यावर तुम्हाला मी एक उपाय सुचवते, ते खालीलप्रमाणे आहे. मित्रांनो, तुम्ही अन्नदान करा. कावळ्यांना, गरिबांना, गरजूंना तुम्ही अन्नदान करा. तसेच हनुमान चालिसा रोज वाचा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. वादविवाद टाळा, रोज योगासने करा, कारण या एप्रिल महिन्याच्या घटना या नियतीच्या फेऱ्यातून आलेल्या आहेत. त्या तात्पुरत्या अडचणी निर्माण करू शकतात, परंतु कुंभ राशीचे लोक यातून सुद्धा बाहेर पडण्याचा मार्ग शोधतील व तो त्यांना नक्कीच सापडेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कुंभ राशीच्या लोकांना शेअर करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.